तर ताई आज लास्ट दिवस आहे आज अर्ज भरण्याचं चालू आहे तर कुठल्या वॉर्डातून तुम्ही अर्ज भरलेला आहे आणि तुमचं नाव काय मी स्नेहल राहुल गुले आणि मी चार नंबर प्रभाग मधून माझा अर्ज भरलेला आहे कसा भरलेला आहे नगरसेवक महिला नगरसेवक साठी चार नंबर वॉर्डामध्ये कुठल्या कुठल्या अशा समस्या की त्या समस्यावर किंवा कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडून आहात की स्वच्छता पहिली गोष्ट कारण तिथं मी जेव्हा बघितलेलं आहे गटारी वगैरे त्याची स्वच्छता सांडपाण्याची स्वच्छता नाही आहे तिथे आणि मुळात हे एक आणि दुसरी गोष्ट महिलांच्या भरपूर अशा ज्या पुरुष नगरसेवक म्हणून सांगता येत नाहीत त्या सगळ्या ज्या काही ऍज अ नगरसेवक म्हणून मला निवडून दिलं किंवा मी आहे महिलेमधून तर मला ज्या काही त्यांच्या समस्या असतील त्यासाठी मी तयार आज आज तो तो आहे आजपर्यंत पुरुषच उमेदवार राहिले आजपर्यंत पुरुषाच्या हातामध्ये सत्ता होती आता महिलांच्या हातामध्ये आली तर महिला कशा पद्धतीने जे काय काम राहिलेत ते कशा पद्धतीनं काम करणार आहात खूप चांगल्या पद्धतीने काम करण्याचं आहे मनामध्ये नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने काम करेल आता वाडामध्ये जे काय घरकुळाचे प्रश्न असतील किंवा संदर्भात असतील किंवा शिक्षण संदर्भात असतील त्याच्या त्याच्याविषयी काय देणे आहेत मी प्रयत्न तर करेल की त्या सोडवण्याच्या ज्या काही समस्या त्या जे मला सांगतील त्यानुसार तर चार मधून वार्ड क्रमांकमध्ये तुम्ही आता काही उभे आहे तर कुठल्या पक्षातून आहेत अ तीर्थक्षेत्र विकास आघाडी या आघाडीवर स्नेहल घोले मी शेतकरी संघटनेमध्ये पंधरा वर्ष काम केलं आता मी काँग्रेस मध्ये एक वर्ष झालं काम करतोय परंतु भाजपला दूर ठेवण्यासाठी मंगळवेड्यामध्ये सर्व पक्षाची आघाडी झाली आणि त्या आघाडीचं नाव तीर्थक्षेत्र विकास आघाडी असं ठेवून आणि आम्ही निवडणूक लढवायचे ठरवले खऱ्या अर्थानं म मंगळवेड्याचा प्रभाग क्रमांक चार मध्ये महिला आणि पुरुष दोन्ही जनरल जागा असताना मी माझ्या महे बायकोला संधी दिली कारण मंगळवेडा ही संताची भूमी आहे या संताच्या भूमीमध्ये संत चोकामेळाने संत अभंग लिहायला चालू केल्यानंतर सोयराबाईनी सुद्धा तितक्याच ताकदीनं अभंग लिहिले सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोन दोन संत झालेले महिला संत झालेले ही मंगळवेढा भूमी आहे आणि त्यामुळं आता मंगळवेड्यामध्ये नगराध्यक्षसुद्धा महिलेला संधी मिळालेली आहे त्यामुळं सोबत एक महिला नगरसेवक म्हणून चांगलं काम करायला मिळेल या आशेनं मी माझे उमेदवारी म्हणून माझ्या बायकोला मी पक्षाकडे विनंती केली आणि तिचाही या कामामध्ये खूप आवड आहे माझ्या कामामध्ये हातभर गेले पंधरा गेले दहा वर्ष झालं माझ्यासोबत ते माझ्या कामाला साथ देते आहे त्यामुळं मला असं वाटलं की नगरपालिकेला तिला संधी द्यावी पंढर मंगळवेढा नगरपालिके मंगळवेढा शहराचा शे, विकासाबद्दल तुमचं काय मत मंगळवेडा शहराचा विकास गेले वीस वर्ष झालं नको त्या लोकांच्या हातात सत्ता असल्यामुळे वीस वर्षामध्ये या नग मंगळवेड्यामध्ये नगरसेवकांचे प्रतिमा फक्त टक्केवारी खाण्यासाठी नगरसेवक या नगरपालिकेमध्ये येतात आणि निवडणूक लढतात ही सर्वसामान्य जनतेचे धारणा झालेली आहे कारण गेल्या वीस वर्षात आम्ही बघतोय नगरसेवक कशा पद्धतीने काम करतात मंगळवेड्यामध्ये मंगळवेढा जगाच्या पाठीवर एकमेव असं गाव असेल की ज्याच्यामध्ये आपला कॉन्क्रीटकरण केल्यानंतर सहा महिन्यात त्याच्यावर मुरूम टाकला जातो पुन्हा त्याच्यावरती पाणी म्हणजे कोणत्याही गोष्टीचं नियोजन मंगळवेड्यामध्ये नाही कारण नगरसेवक निवडून देत असताना आपण कोणताही विचार करत नाहीये पुढचं प्लॅनिंग त्यांच्याकडे नाही त्यामुळं आता गेले अतिवृष्टी झाल्यानंतर मंगळवेड्याची गटरगंगा झाली मंगळवेड्या आता आताही सध्या या आपल्या पंढरपूर विजापूर रस्त्यावर म्हणजे मंगळवेड्याचा एक मुख्य रस्ता आपले कल्याण प्रभू हिंदू मुस्लिमचं देवस्थान समोर गेली चार महिने झालं गटरीचं पाणी आहे रस्त्यावरती मंगलवेड्यातला साठ टक्के नागरिक त्या गटरीच्या पाण्यातून जातोय इतकी भीषण अवस्था या संताच्या भूमीमध्ये आणि अशीच लोक आता समोरच्या पार्टीनं लढताना दिसत आहेत त्यामुळे आमचा पहिल्यांदा अजेंडा असा आहे की शहरातला कचरा बाजूला करण्याच्या आधी नगरपालिकेत निवडून जाणारा जो कचरा आहे तो आम्ही बाजूला ठेवणार आहे